मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणाला घराणेशाहीचा मोठा वारसा आहे. एखाद्या विशिष्ट भागावर, जिल्ह्यावर, तालुक्यावर किंवा शहरावर एकाच घराण्याचं अनेक वर्षांपासून वर्चस्व असल्याचं आपण पाहतो. मग त्यात ठाकरे आहेत, पवार आहेत, मुंडे आहेत किंवा देशमुख आहेत. कोणतीही निवडणूक असो, त्या त्या ठराविक भागातील मतदारांना त्या नावाशिवाय दुसरा पर्याय दिसतच नाही. किंबहुना यांनीच दुसरा पर्याय तयार होऊ दिला नाही. असंच काहीसं चित्र मराठवाड्यातील एका तालुक्यावर आहे. आता मराठवाडा म्हटल्यावर तुम्हाला वाटत असेल की ते एकतर मुंडे असतील, देशमुख असतील किंवा चव्हाण असतील, पण यापैकी तिघांचंही या तालुक्यावर वर्चस्व नाही. हा तालुका आहे बीड जिल्ह्यातील बीड तालुका. मराठवाडा किंवा बीड म्हटल्यावर लोकांना मुंडे कुटुंब आठवतं, पण बीड जिल्ह्यात मुंडेंशिवाय अजून एक कुटुंब आहे ज्यांचं बीड तालुक्यावर मागच्या 40 वर्षांपासून एक हाती वर्चस्व आहे. आणि हे घराणं आहे क्षीरसागर घराणं. बीड मराठवाड्याचं राजकीय केंद्रस्थान. इथलं राजकारण अनेक दशकांपासून एका कुटुंबाभोवती फिरतं. क्षीरसागर कुटुंब. बीड शहराची आणि तालुक्याची सत्ता म्हणजेच विधानसभा आणि नगर परिषद मागच्या अनेक वर्षांपासून याच कुटुंबात आहे. कधी कधी तर थेट लोकसभासुद्धा या घरात आलेली आहे. विधानसभेचा एखादा पद वगळता बीड तालुक्यावर क्षीरसागर कुटुंबाची सत्ता आहे, पण नगर परिषद मात्र मागच्या 30 वर्षांपासून यांचीच सत्ता आहे. नुकत्याच महाराष्ट्रात नगर परिषद निवडणुका पार पडल्या. यात बीडची नगर परिषदही पार पडली. नगर परिषदेची सत्ता मिळवणं ही केवळ एक प्रशासकीय जागेवर सत्ता मिळवणं नसतं, ती निवडणूक असते शहराच्या विकासाची दिशा ठरवणारी निवडणूक. बीड नगर परिषद यंदा राज्यात सर्वात जास्त चर्चेत राहणारी नगर परिषद ठरली. याचं कारणही तसंच आहे. एकाच कुटुंबातील दोन भाऊ नगर परिषदेच्या सत्तेसाठी एकमेकांवर खालच्या पातळीवर जाऊन टीका करत होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बीड नगर परिषद मराठवाड्यातील सर्वात मोठी नगर परिषद आहे. तब्बल 1,80,000 मतदार बीड नगर परिषदेमध्ये आहेत. आज आपण याच बीड नगर परिषदेच्या निवडणुकीचं सखोल विश्लेषण करणार आहोत. या निवडणुकीत पुन्हा एकदा क्षीरसागर बंधू म्हणजेच आमदार संदीप क्षीरसागर आणि त्यांचे बंधू योगेश क्षीरसागर यांचाच गड का मजबूत दिसत आहे? क्षीरसागर कुटुंबाचा हा राजकीय वारसा नेमका काय आहे? त्यांनी बीडवर इतकी दशके आपली पकड कशी कायम ठेवली? विशेषतः समाजाचं आणि जातीय समीकरण कसं आहे? ते त्यांचा विजय निश्चित कसा करत आहेत? या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला केवळ राजकीय आकडेवारीतून नाही तर बीडच्या मागील अनेक वर्षांच्या इतिहासातून मिळणार आहेत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी महेश आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. बीड जिल्हा म्हटलं की सर्वांना मुंडे कुटुंबाची बीडवर असलेली मक्तेदारी आठवते. 1990पासून मुंडे कुटुंबानं बीड जिल्ह्यावर आपली राजकीय मक्तेदारी कायम ठेवलेली आहे. तसं पाहिलं तर बीड जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यावर घराणेशाहीचा बडगा आहे. मग ते मुंडे असोत, क्षीरसागर असोत, मुंदडा असोत, सोळंके असोत किंवा पंडित असोत, पण या सर्व कुटुंबांना कधी ना कधी दुसऱ्याकडून नक्कीच आव्हान मिळालेलं आहे.
पण बीड नगर परिषदेमध्ये क्षीरसागर कुटुंबाची मागच्या 30 वर्षांपासून मक्तेदारी आहे. सोनाजीराव क्षीरसागर यांनी या कुटुंबाच्या राजकीय प्रवासाची सुरुवात केली. 1972मध्ये पहिल्यांदा या घरात केशर काकू क्षीरसागर यांच्या रूपात आमदारकी आली. याच केशर काकू क्षीरसागर यांना बीड जिल्ह्यातील सर्वात कर्तबगार महिला म्हणून ओळखलं जातं. त्या 3 वेळा बीडच्या खासदार झाल्या आहेत. तसेच अनेक वेळा त्यांनी आमदार म्हणून काम पाहिलं आहे. पण जेव्हा एका बाईसाठी राजकारणात येणं आणि लोकांनी स्वीकारणं हे अशक्य होतं, तेव्हा या केशर काकूंनी धाडस दाखवून राजकीय मार्ग स्वीकारला. स्थानिक विकास, पायाभूत सुविधा, सहकार, शैक्षणिक व सामाजिक संस्था यांना त्यांनी प्रोत्साहन देण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली. मराठवाड्यात गोपीनाथ मुंडेंचा उदय होण्यापूर्वी केशर काकू क्षीरसागर आणि त्यांच्या कुटुंबाचं बीडवर इतकं वजन होतं की त्यांच्याबद्दल अशी एक अफवा होती की केशर काकू क्षीरसागर यांच्याकडे थेट पैसे छापायची मशीन आहे. त्यांना 4 मुलं आहेत. जयदत्त क्षीरसागर, रवींद्र क्षीरसागर, विठ्ठल क्षीरसागर आणि भारतभूषण क्षीरसागर. केशर काकू क्षीरसागर यांच्यानंतर जयदत्त क्षीरसागर बीडचे आमदार झाले. त्यांच्यानंतर जयदत्त क्षीरसागर यांनी ही धुरा समर्थपणे सांभाळली. जयदत्त क्षीरसागर यांनी अनेक वर्ष बीडचं प्रतिनिधित्व केलं आहे. ते कॅबिनेट मंत्रीही राहिले आहेत. त्यांनी बीड नगर परिषदेवर अनेक वेळा निर्विवाद सत्ता मिळवली. जयदत्त क्षीरसागर आमदार असायचे तर त्यांचे छोटे बंधू भारतभूषण क्षीरसागर बीडचे नगराध्यक्ष असायचे. भारतभूषण क्षीरसागर मागच्या 30 वर्षांपासून बीडचे नगराध्यक्ष आहेत. क्षीरसागर कुटुंब कायम एकत्र राहून काम करायचं. पण क्षीरसागर कुटुंबात 2019ला फूट पडली. जयदत्त यांचे पुतणे आणि रवींद्र क्षीरसागर यांचे चिरंजीव संदीप क्षीरसागर यांनी चुलते व तत्कालीन मंत्री जयदत्त क्षीरसागर यांच्या विरोधात बीड विधानसभा लढवली. यात अगदी कमी मताने संदीप क्षीरसागर यांचा विजय झाला. पुढे क्षीरसागर कुटुंबात आणखी एक फूट पडली. नगराध्यक्ष भारतभूषण क्षीरसागर यांचे चिरंजीव योगेश यांनी अजित पवार गटातर्फे आपलेच भाऊ आमदार संदीप यांच्या विरोधात मागची विधानसभा लढवली. शरद पवार गटातर्फे निवडणूक लढवताना संदीप क्षीरसागर यांनी पुन्हा एकदा कमी फरकाने विजय मिळवला. पुढे नगर परिषद निवडणुकीच्या तोंडावर योगेश क्षीरसागर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपात प्रवेश करताना त्यांनी गेवराईचे अजित पवार गटाचे आमदार विजयसिंह पंडित आणि त्यांचे भाऊ अमरसिंह पंडित यांच्यावर आपल्याला पक्षात डावलल्याचे आरोप केले आहेत. पण हा प्रवेश नगरपालिकेच्या तोंडावर झाल्यानं अजित पवार गटाला बीड तालुक्यात सर्वात मोठा धक्का बसला होता. बीड नगरपालिकेचे सर्व सूत्र अजित पवारांनी अमरसिंह पंडित आणि विजयसिंह पंडित यांना दिली होती. पण जेव्हापासून पंडितांनी बीड नगरपालिकेची अजित पवार गटाची सूत्र हातात घेतली होती, अगदी तेव्हापासूनच योगेश क्षीरसागर आणि पंडित बंधू यांच्यामध्ये खटके उडायला सुरुवात झाली होती. तसेच पंडित योगेश क्षीरसागर यांच्या गटाचे उमेदवार देण्यास नकार देत होते. भारतभूषण क्षीरसागर म्हणजेच योगेश यांचे वडील मागच्या 30 वर्षांपासून बीड नगरपालिकेचे नगराध्यक्ष आहेत. आपले समर्थक डावलल्यानं योगेश क्षीरसागर यांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
बीड नगर परिषदेत यंदा शरद पवार गटाकडून आमदार संदीप क्षीरसागर यांचा पॅनल, भाजप व पंकजा मुंडेंकडून योगेश क्षीरसागर यांचा पॅनल, अजित पवार गटाचा पॅनल, तर असदुद्दीन ओवेसी यांच्या MIM या पक्षाचा पॅनल आणि इतर स्थानिक आघाड्या अशी लढत रंगली होती. बीड नगर परिषदेत मुस्लिम समाजाचं सर्वाधिक 60,000 मतदान आहे. मागच्या अनेक वर्षांपासून मुस्लिम समाजानं क्षीरसागर कुटुंबाला साथ दिलेली आहे. पण मागच्या नगर परिषद निवडणुकीत मुस्लिम समाजानं MIM या पक्षाला साथ दिली होती. यावेळेसही माजी खासदार इम्तियाज जलील यांनी बीडमध्ये सभा घेऊन मुस्लिम समाजाला भावनिक आवाहन केलं होतं. पण आमदार संदीप क्षीरसागर यांनी यावेळेस मुस्लिम समाजाचं मतदान मिळावं यासाठी मोठे प्रयत्न केले आहेत. मागच्या दोन्ही विधानसभा निवडणुकीपासून मुस्लिम समाजानं आमदार संदीप क्षीरसागर यांना मोठी साथ दिलेली आहे. त्यामुळं यावेळेस त्यांनी थेट मुस्लिम समाजातून नगराध्यक्षपदासाठी उमेदवार दिला होता. तसेच मागच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा विजय झाल्यावर त्यांच्यावर थेट हिरवा गुलाल पडला होता. त्यामुळं MIM पक्षानं जरी जोरदार प्रचार केला असला तरी आमदार संदीप क्षीरसागर यांनी मुस्लिम समाजाच्या मतांसाठी मोठा प्रचार केला आहे. तसेच संदीप क्षीरसागर यांना मराठा समाजाची मतंसुद्धा मोठ्या प्रमाणात मिळू शकतात. सगळे पक्ष मुस्लिम समाजाचं मतदान मिळवण्यासाठी प्रयत्न करत असताना योगेश क्षीरसागर आणि भाजपनं हिंदू मतांसाठी मोठा प्रचार केला होता. त्यामुळं या निवडणुकीत थेट उघडपणे हिंदू मुस्लिम झालं. मागच्या 30 वर्षांपासून योगेश यांचे वडील भारतभूषण बीडचे नगराध्यक्ष होते. मुस्लिम समाजानं प्रत्येक निवडणुकीत त्यांना मोठ्या प्रमाणात मतं दिली. पण यावेळेस योगेश यांच्याकडूनच हिंदू मतांसाठी प्रयत्न झाले. शरद पवार गट, अजित पवार गट, MIM पक्षाकडून मुस्लिम मतांसाठी मोड बांधली गेली, तर भाजपनं उघडपणे मुस्लिम समाजाची मतं नाकारल्याचं चित्र दिसलं. पुढे निवडणुकीत अजित पवारांनी बीडमध्ये सभा घेतली. पक्ष का तुमच्या काकांचा आहे का असं म्हणत योगेश क्षीरसागर यांच्यावर त्यांनी थेट टीका केली. पुढे अजित पवार गटाचे आमदार विजयसिंह पंडित यांनी योगेश क्षीरसागर यांच्यावर संपूर्ण निवडणुकीत टीका केली. विजयसिंह पंडितांनी मोठा जोर लावत प्रचार केला, पण बीडमध्ये कोणताही मोठा नेता नसल्यानं विजयसिंह पंडितांना क्षीरसागर बंधूंविरोधात प्रचार करूनही हवा तेवढा प्रतिसाद नक्कीच मिळाला नाही. तर दुसरीकडं योगेश क्षीरसागर यांच्यासाठी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीडमध्ये सभा घेतली. तसेच मंत्री पंकजा मुंडे यांनी स्वतः या निवडणुकीत लक्ष दिल्याचं पाहायला मिळालं. मागच्या लोकसभेत पंकजा मुंडे बीड तालुक्यातून 60,000 मतांनी पिछाडीवर होत्या. त्यामुळं या पिछाडीला भरून काढण्यासाठी पंकजा मुंडेंनी बीडमध्ये मोठा प्रचार केल्याचं पाहायला मिळालं. तसेच मागच्या विधानसभेत योगेश क्षीरसागर यांचा फक्त 5,000 मतांनी पराभव झाला होता. त्यामुळं योगेश क्षीरसागर यांच्यासारखा मोठा मोहरा गळाला लागल्यानं भाजपनं प्रचारात मोठी उडी घेतल्याचं पाहायला मिळालं.
MIM पक्षानं माजी खासदार इम्तियाज जलील यांची सभा घेऊन प्रचारात रंगत आणण्याचा प्रयत्न नक्कीच केला. पण थेट जनतेतून नगराध्यक्षपदाची निवडणूक असल्यानं MIM पक्षाचा थेट नगराध्यक्ष निवडून येईल याची शक्यता जरा कमीच आहे. पण काही प्रमाणात त्यांचे नगरसेवक नक्कीच निवडून येऊ शकतात. संपूर्ण निवडणुकीत दोन्ही क्षीरसागर बंधूंमध्ये कमालीचा संघर्ष पाहायला मिळाला. पण महत्त्वाचं म्हणजे दोघांचे चुलते माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी योगेश यांना या निवडणुकीत पाठिंबा दिला. देवेंद्र फडणवीस यांच्या बीडमधील सभेपूर्वी जयदत्त क्षीरसागर यांनी त्यांची भेट घेतली होती. तसेच जयदत्त क्षीरसागर यांचेच कार्यकर्ते भाजप आणि योगेश क्षीरसागर यांचा प्रचार करताना दिसले. त्यामुळे प्रचाराच्या अखेरीस योगेश यांनी आघाडी घेतल्याचं पाहायला मिळालं. पण आमदार संदीप क्षीरसागर यांनी सुद्धा घराघरात जाऊन भेटी दिल्याचं पाहायला मिळालं. तसेच मागच्या 30 वर्षांपासून भारतभूषण यांची सत्ता असल्यानं योगेश यांना मोठ्या रोषाचा सामना करावा लागला होता. पण असं असलं तरी निवडणूक दोन्ही क्षीरसागर बंधूंमध्येच झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळं मागच्या 30 वर्षांपासून बीड नगरपरिषदेवर सत्ता असूनही पुन्हा एकदा क्षीरसागर बंधूंचीच सत्ता येण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं, बीड नगरपरिषदेवर नक्की कोणत्या क्षीरसागर बंधूंची सत्ता येऊ शकते? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी Thodkyaatला नक्की सबस्क्राईब करा.